प्रत्येक राजकीय नेता SC, ST, OBCवर बोलतात, मग बाकीचे कुठे जाऊन देत?
No, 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 no.
दीदी, शाळेला सुट्टी पडल्या ना?
होय पप्पा, सुट्टी पडल्यात की.
जा की मग हुडकून आण जा.
No, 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 no.
दीदी, जगातलं पाणी संपलं तर तू काय करशील ग?
काय पप्पा, मी का नाही बॅरल मधलं पाणी भरून घेईन.
No, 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 no.
यायला या, माझं नशीबच फुटलंय.
काय पप्पा, मग तुमच्या नशिबाला 5 रुपयाचा फेविक्विक आणून चिटकवा की.
No, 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 no.